नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुरंदरचा स्वाद या चॅनलमध्ये. तर आज मी तुम्हाला पुरंदरमध्ये स्पेशल अशा प्रकारे कर क केली जाणारी वाटाण्याची रस्सा भाजी कशी बनवतात ते मी दाखवणार आहे. तर त्यासाठी मी हे वाटाणे घेतलेले आहेत, ते आता मी सोलून घेते. आता हे वाटाणे मी सोलून घेतलेले आहेत. तर साधारण एक ते दीड वाटी वाटाण्याचे दाणे आहेत. त्यानंतर रस्सा भाजीसाठी मसाला कुठला लागणार आहे तर ते मी सांगते. तर इथे एक आठ दहा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, आलं घेतलेलं आहे, एक टोमॅटो भाजून घेतलेला आहे, दोन छोटे कांदे भाजून घेतलेले आहेत, खोबरं पण गॅसवर असं भाजून घेतलेलं आहे, कोथिंबीर घेतलेली आहे मूठभर, त्यानंतर आपला घरगुती काळा मसाला आहे, मीठ आहे. तर आता हे जे वाटण तयार केलेलं आहे ते वाटण आता मी मिक्सरमधून वाटून घेते. छान बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे. ओंकार आमचा चिडवतोय मध्ये मध्ये मला मुद्दाम रेसिपी करताना मुद्दाम तो मध्ये बोलतो.
कळलं कळलं कळलं. कांदा नंतर वाटून घ्यायचा.
तर वाटण वाटून झालेलं आहे आणि आता इथे मी लोखंडी कढई तापण्यासाठी ठेवलेली आहे गॅसवर. तर ज्यावेळेस आपण वाटाणा किंवा पावटा यांची रस्सा भाजी करतो तर ती नेहमी लोखंडी कढईत जर केली तर त्याची चव खूपच छान लागते. त्यामुळं नेहमी ह्या भाज्या करताना पावट्याची रस्सा भाजी किंवा वाटाण्याची रस्सा भाजी करताना आपण नेहमी लोखंडी कढई वापरायची. आता तेल घालते कढईत. तेल काढायला लागेल अजून ना. तर आता पहिल्यांदा थोड्याशा तेलात हे वाटाणे आहेत ते छान असे भाजून घ्यायचे आहेत. तेलात चांगले छान असे परतले की त्याची चव छान लागते आणि शिजतात पण पटकन. तर आता हे वाटाणे तेलात घातलेले आहेत आणि पाच ते सहा मिनिटं त्याला छान असे परतून घ्यायचे आहेत तेलावर. थोडंसंच तेल घालायचं एक चमचाभर. आणि वाटाण्याचा रंग पण असा हिरवागार छान राहतो. असं तेलावर जर परतून आपण भाजी केली की ओल्या वाटाण्याचा आहे असा रंग राहतो हिरवागार, त्यामुळे तेलावर ते नेहमी परतून घ्यायचे भाजी करण्या अगोदर.
तर अशा पद्धतीने जर तुम्ही वाटाण्याची भाजी केली तर अगदी नॉनव्हेजलाही मागे सारेल अशा प्रकारची ही भाजी होते, रस्सा भाजी. आणि भाकरीबरोबर चुरून कुस्करून खायला एक नंबर लागते ही भाजी. तर ह्या पद्धतीने आता वाटाण्याचा सीझन चालू आहे आणि आमच्या पुरंदरच्या वाटाण्याला एक वेगळ्या प्रकारची गोड अशी चव आहे. दोन सीझनमध्ये पुरंदरमध्ये वाटाणा पिकतो. एक जूनमध्ये पेरला जातो आणि जूनचा वाटाणा साधारण दीड ते दोन महिन्यानंतर चालू होतो तो. आणि त्यानंतरचा जो वाटाण्याचा सीझन असतो तो दिवाळीमध्ये, तर दिवाळीच्या सीझनमध्ये वाटाणा पेरतात आणि तो आता चालू झालेला आहे नुकताच वाटाण्याचा सीझन. तर असे हे मस्त ताजे ताजे मटार आणि त्याची ही भाजी केली तर अप्रतिम अशी भाजी होते. तर तुम्ही कधी पुरंदरला आलात तर आमच्याकडचा वाटाणा नक्की खरेदी करा, कारण पुरंदरचा वाटाणा हा जगप्रसिद्ध आहे चवीसाठी, अप्रतिम अशा चवीसाठी. तर पुरंदरचा वाटाणा तुम्ही कधी आलात तर नक्कीच खरेदी करा आणि आमच्या वाटाण्याची चव कशी आहे ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आता हा वाटाणा छान परतून झालेला आहे, तो एका प्लेटमध्ये काढून घेते मी. आता कढईत दोन चमचे तेल घातलेलं आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तेलाचं प्रमाण कमी जास्त करू शकता, पण थोडीशी तरी येण्यासाठी थोडंसं जास्तच तेल वापरायचं या भाजीला, मग तरी छान येते. आता तेल गरम झालं की फोडणी करून घेऊयात. मोहरी, तडतडली नाही अजून. मोहरी तडतडली की त्यात आपण जिरे आणि हिंग घालणार आहोत. तडतडली आता मोहरी, जिरे घालते. छान खमंग अशी फोडणी द्यायची. हिंग घातलेला आहे. त्यानंतर हा कढीपत्ता, हा आमचा घरचाच आहे ताजा कढीपत्ता. आणि हे जे वाटण तयार केलेलं आहे ते वाटण आता ह्यात घालून छान तेलावर असं परतून घ्यायचं आहे. तर गावाकडे कशा प्रकारे भाज्या करतात ते मी तुम्हाला दाखवते. गावाकडच्या भाज्यांची चव अप्रतिम अशी असते आणि आम्हाला रस्सा भाजी लागते म्हणजे लागतेच सकाळी, कारण सगळ्यांना असं भाकरी चपाती कुस्करून खायची सवय आहे, त्यामुळं मग रस्सा भाजी लागतेच. आणि हे अशा प्रकारे जर तुम्ही रस्सा भाजी केली तर तुमचे घरचे पण एकदम आवडीने खातील.
तुम्ही एकदा नक्की असं वाटाणा करून बघा. आता सीझन चालूच आहे वाटाण्याचा, पण आवर्जून त्याबरोबर बाजरीचीच भाकरी करा, कारण बाजरीच्या भाकरीबरोबर याची जी चव लागते ती खूपच सुंदर असते. तर शेतकऱ्याच्या घरात कसं असतं की त्यांना भरपूर कामं असतात, काय असतं, त्यामुळं त्यांना अशी रस्सा भाजी, भाकरी, चपाती अशी कुस्करून पोटभर खायला असं आवडतं ना. तर त्यामुळं आमचं रस्सा भाज्या वगैरे करण्यावर जास्त जोर असतो असा. वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्याही करतो आम्ही, पण रस्सा भाजी रोज लागते म्हणजे लागतेच. तर आता वाटण छान परतत आलेलं आहे.
तेल सुटून द्यायचं वाटणाला.
आता ह्या वाटणाला चांगलं असं तेल सुटलं की त्यात आपला तो घरगुती जो मसाला आहे, काळा मसाला, तुमच्याकडे जो असेल घरगुती, तुम्ही डे डेली भाजीसाठी जो वापरता तोच मसाला वापरला तरी चालेल. तो मसाला घालून परत छान परतून घ्यायचं. मग थोडीशी हळद पण घालणार आहे आता. आणि हा घरगुती मसाला, त्याचं पण प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तुमच्या अंदाजे तुम्हाला किती भाजी लागते त्या अंदाजे तुम्ही त्याचं प्रमाण वापरू शकता. पण आमच्याकडे कसं जरा झणझणीतच भाज्या आवडतात, त्यामुळे आम्ही थोडा जास्त घालतो. असं मिळमिळीत जेवण आवडत नाही कुणाला, झणझणीत <laughs> एकदम झणझणीत आणि चटपटीत असं जेवण आवडतं सगळ्यांना. तर आता ह्यात ते जे वाटाणे जे आहेत ते घालणार आहे अगोदर. थोडंसं पाणी घालून मसाला परतायचा आधी छान.
याला तेल सुटलं पाहिजे.
थोडंसं किंचित पाणी, एक अर्धा कप पाणी घालून हा मसाला परत छान परतायचा तेल सुटेपर्यंत. खूप सुंदर असा सुगंध मसाल्याचा सुटला आहे. त्या वासानेच अगदी तृप्त होईल असा ह्याचा सुगंध येतो ह्या मसाल्यांचा. तर एकदम छान तेल सुटलं की आता त्यात वाटाणे आणि आपलं चवीनुसार मीठ घालायचं आणि गरम पाणी घालायचं.
तेल सुटायला लागले.
तर वाटणाला आता छान तेल सुटले. आता ह्यात बघा कसे हिरवेगार वाटाणे दिसत आहेत. तेलात परतल्यामुळं वाटाण्यांचा कलर किती सुंदर दिसतोय पहा. आता हे परत एक दोन ते तीन मिनिट छान परतायचे मसाल्यात.
आता हे कोवळे वाटाणे असल्यामुळं आणि ओला वाटाणा असल्यामुळे हे लगेच शिजतात पाच मिनिटात. तर गरम पाणी घालून परत पाच मिनिटं आपण ते शिजून द्यायचं चांगलं. पाच ते सात मिनिटात अगदी मस्त शिजतात. तर ह्या गावाकडच्या जेव जेवण इत अति इतकं सुंदर आणि साधं चविष्ट असताना की कुठल्याही फाय फाईव्ह स्टारमध्ये जरी आपण जेवलो ना तरी आपल्याला गावाकडच्या जेवणाशिवाय आपलं पोटच भरणार नाही ना. असं हे गावाकडचं सुंदर असं जेवण असतं. आमच्याकडे ज्या ज्यावेळी पाहुणे येतात त्यावेळेस त्यांची हीच फरमाईश असते, अशी वाटाण्याची भाजी, पावट्याची भाजी आणि भाकरी. दुसरं कुठलं मिठाई किंवा गोड असं पाहुणे नकोच म्हणतात, कारण त्यांना सगळ्यांना ह्या भाज्यांची चव माहीत आहे. माझा भाऊसुद्धा जेव्हा माझ्याकडे येतो त्यावेळेस त्याला अशी रस्सा भाजी, वाटाणा पावट्याची रस्सा भाजी आणि भाकरी चुरून खायला खूप आवडते. त्यामुळं तो नेहमीच मला असं करायला लावतो, ज्यावेळेस येईल तेव्हा साधंच जेवण, पण अगदी आनंदाने आणि खूप चवीने तो खातो. पहा किती सुंदर रंग आलेला आहे मसाल्याला. आता आपल्याला हवं तेवढं पाणी, थोडी सरसरीतच भाजी करायची, ही जास्त घट्ट नाही करायची, अगदी चुरून खाता आली पाहिजे अशी भाजी करायची ही सरसरीत. आता त्यात आपल्याला हवं तेवढं पाणी घालून घ्या. तुम्हाला नसेल आवडत पातळ जास्त तर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कन्सिस्टन्सी ठेवली तरी चालेल.
कलर खूप भारी आहे भाजीला.
आणि आता ह्यात चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि छान अशी उकळून द्यायची आहे भाजी. हे पहा आता ह्यात मीठ घातलेलं आहे आणि सगळे माझी चेष्टा करतायत इथे आणि मध्ये मध्ये मुद्दाम बोलतायत. <laughs> तर आता ही भाजी मी झाकण ठेवून एक पाच ते दहा मिनिट छान शिजू देणार आहे. हे पहा किती सुंदर असा रंग आलेला आहे भाजीला आणि भाजी शिजून तयार आहे आता. तर आता ह्यात मी वरून थोडी कोथिंबीर घालते. तर आपली वाटाण्याची अशी मस्त अशी मसालेदार चमचमीत आणि झणझणीत अशी रस्सा भाजी आता तयार आहे.
तर पुरंदरच्या जीवनातला अविभाज्य घटक असणारी ही अशी खाद्यसंस्कृतीमधली स्पेशल डिश वाटाण्याची रस्सा भाजी, मेथीची भाजी, भाकरी आणि चटणी, अशी ही डिश तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. या मग जेवण करायला सगळी. आणि आजची ही डिश आहे ना, तर ही आमची सुनबाई हिने बनवलेली आहे, तर खूपच छान झालेली आहे. तर आमच्या चॅनलला नक्की तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.